जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालकची सध्या विद्यार्थी मित्रांनो भरती सुरू आहे. आणि आता काही महिला उमेदवारांचे मला काल मेसेज कॉल आले की सर मला 30 मार्क पडले आहे, मला 27 मार्क पडले आहे, मला 32 मार्क पडलेले आहे, माझं होईल काय? कारण की महिला उमेदवारांना खूप कमी मार्क पडत आहे. तसंच पुरुष उमेदवारांनासुद्धा आमचं ग्राउंड सर 40 होतं, 36 पडलेलं आहे. त्यानंतर माझं ग्राउंड 42 होतं, माझं ग्राउंड 38च पडलं आहे. तर या चुका मुंबईला का होत आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे आपण जो सराव करतो तो सराव हा एकदम फ्रेश बॉडीनं करत असतो. म्हणजे मॉर्निंगला आपण उठलो, डायरेक्ट आपण ग्राउंडला गेलो आणि ग्राउंड सुरू केलं. पण तिथं काय असतं, आपल्याला बसावं लागतं, आपला नंबर आल्याशिवाय आपण ग्राउंड करू शकत नाही आणि एकसारखं बसावं लागतं, त्यामुळे सुद्धा फरक पडतो. पण तरीही आपल्याला इतकं मोठं कष्ट करूनसुद्धा आपल्याला ग्राउंड हे आउट ऑफ कसं टाकावं हे आपण तुम्हाला थोडं सांगणार आहोत की नेमकं आपलं ग्राउंड हे जरी आपल्या ग्राउंडवर 40 येत असेल तर तिथे आपण 45 43 कसं ग्राउंड टाकू शकू. आणि हे टाकणे सोपे आहे, फक्त काही टिप हा फॉलो करावा लागतात ग्राउंडच्या दिवशी. फक्त आपल्याला हा विचार करावा लागतो की आपल्याला फक्त 1600 असो किंवा महिलांसाठी 800 मीटर असो, हे आपल्याला लास्ट मारायची आहे, आपल्याला आयुष्यात कधीच मारायची नाही असा विचार करून पहिल्या राऊंडपासनं हे सुरू करावं लागतं. काही विद्यार्थी काय करतात, मारायचं म्हणजे मारायचं, जसं काही आपण स्वतःच्या ग्राउंडवर मारतोय आणि त्यापेक्षाही लूज परफॉर्मन्स देतात. तिथे तर तुम्हाला 101 विद्यार्थी मिळतात, म्हणजे फास्ट पळणारेसुद्धा मिळतात, स्लो पळणारेसुद्धा मिळतात, एकदम स्टार्ट घेणारासुद्धा मिळतात. तर बघा, स्टार्टिंगला जसं सुरू होतं तसं एकदम पळू नका, 100 मीटर होऊ द्या तुमच्या नॉर्मल. आणि जसं 100 मीटर झालं, 1600 मीटर असो किंवा 800 मीटर असो, जसं 100 मीटर झालं की बॉडी एकदम गरम येते आणि बॉडीला असं वाटते की आता आपण थांबावं. जसं ज्या क्षणात तुम्हाला असं वाटतंय की आपल्याकडून आता होऊ शकत नाही, 100 मीटर झाल्यानंतरच असं वाटतं, आणि जसं तुम्हाला वाटलं तसंच स्ट्राईक करायचं डोक्यामध्ये की आपल्याला 1600 मीटर ही आउट ऑफ काढायची आहे, 5:10 काय 5:7 5:6मध्येच आपल्याला काढायची आहे. ती कशी काढायची, जसं आपल्याला वाटलं की आता आपण दमलो, आणि ते पहिलेच वाटतं सुरुवातीला, मग नंतर बॉडी जशी जशी गरम येते तशी तशी आपल्याला पायामध्ये स्पीड येते, पण आपल्या हातातून वेळ चालला जातो. पण जर तुम्ही 100 मीटर झाल्यानंतर ही जर ट्रिक वापरली तर तुमचं 1600 मीटर असो किंवा 800 मीटर असो, तुम्ही आउट ऑफ टाकू शकता. या काही ट्रिक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं असतं, 100 मीटर जसं पूर्ण झालं 1600 मीटरच्या वेळेस किंवा 800 मीटरच्या वेळेस काय करायचं, आपली जे स्पीड आहे ती इन्क्रीज करणं सुरू करायची. पहिला जो राऊंड आहे तो 1:15मध्ये कंप्लीट झालाच पाहिजे. 1:15 किंवा 1:8 किंवा 1:5मध्ये हा कंप्लीट झालाच पाहिजे 400 मीटर. ठीक आहे. हां, त्यानंतर बघा, त्यासाठी तुम्ही हाताला वॉच लावा, वॉचची सवय पाडा ज्यांची ज्यांची ग्राउंड व्हायचं आहे. ठीक आहे. 400 मीटर हे 1:15 हे लास्ट टायमिंग आहे, पण तुम्ही प्रयत्न करा 1:5 किंवा 1:8मध्ये आणण्याचा. 1:5 तर थोडा जास्त होईल, पण 1:8 किंवा 1:10मध्ये आणण्याचा प्रयत्न करा. दुसरा जो राऊंड आहे तो 1:20मध्ये आलाच पाहिजे. 1:20 किंवा 1:18मध्ये जर आणू शकाल तर बेटर राहील. आणि तिसरा आणि चौथा राऊंड इतक्या स्पीडनं ओढायचा की आपल्याला एंड हे आपल्याला डोक्यात एकच ठेवायचं की जेवढा लवकर आपण फिनिश करू तेवढा लवकर आपल्याला प्रॉब्लेम म्हणजे त्रास कमी होईल पळण्याला. म्हणजे बघा, तुम्ही जर टार्गेट ठेवला 5 मिनिटाचा तर तुम्ही नक्कीच 5:7 5:8मध्ये येऊ शकतात. आणि महिला उमेदवारांनी सुद्धा तसंच करायचं आहे. महिला उमेदवार काय करतात, मी स्वतः ग्राउंडवर जाऊन आलेलो आहे. तिथे काय करतात महिला उमेदवार, पुरुष उमेदवार तरी थोडा चांगल्या प्रकारे ग्राउंड मारतात, पण मी बघितले आहे 1-2 मुली सोडल्या, महिला उमेदवार सोडल्या, तर बाकी जेवढ्या पण उमेदवार आहेत त्या काय करतात, स्टार्टिंगला पळणं सुरू करतात, चांगली स्पीड राहते, त्यांचा एक राऊंड झाला की ठीकठाक राहते, दुसरा राऊंड पण त्या चांगल्या ओढतात आणि जसं शेवटी फिनिशिंगचा वेळ येतो, जसं 300 मीटर बाकी आहे, त्यांची स्पीड हे कमी कमी होत जाते आणि फिनिशिंगला तर 100 मीटर जेव्हा बाकी राहतं तेव्हा एकदम स्लो होऊन जातात, जसं काही त्यांच्यावर पूर्ण संकट आलेलं आहे किंवा पूर्ण बॉडी त्यांची ड्राय झाली आहे किंवा डिहायड्रेट झालेली आहे. तर तसं करू नका. एकदम आपल्याला काय करायचं आहे, जसं आपल्याला 400 मीटर कंप्लीट झाला आहे महिला उमेदवारांसाठी, त्यांनी 400च्या 400 शेवटचा पूर्ण ओढायचा आहे आणि शेवटचे 100 मीटर तर असं ओढायचं आहे की आपल्याला समोर जाऊन फिनिश लाईन कंप्लीट झाल्यानंतर एकदम आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला शेवटचा मारायचा असा विचार करायचा आहे. तुम्ही काय करता, मी स्वतः चेक केले महिला उमेदवारांचे 800 मीटर, महिला उमेदवार काय करतात, पहिला राऊंड चांगला एकदम बेस्ट मारतात, पण जसं दुसरा राऊंड सुरू झाला की एकदम slow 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 होत जातात. जिथे स्पीड वाढवायची आहे तिथे त्यांची स्पीड कमी होतात आणि त्यामुळेच त्यांचे मार्क जातात, कारण की 10-10 सेकंदचा फरकाने तुमचे मार्क जात आहे. तर कमीत कमी नाही काय तर 800 मीटर महिला उमेदवारांनी जवळपास 18 मार्क घेणे इझी आहे, कारण की सिंथेटिक ग्राउंड आहे आणि वातावरण एवढं थंड आहे, उन्हाळ्याचे दिवस नाही आहे, त्यामुळे तुमचं ग्राउंड हे 18 मार्क आलंच पाहिजे 800 मीटर. आणि पुरुष उमेदवारांसाठी तर 1600 मीटर हे आउट ऑफ काढणे कठीण नाही आहे. फक्त तुम्ही ज्या ट्रिक फॉलो करताय त्या चुकीच्या फॉलो करतायत. तुम्ही एक हाताला वॉच ठेवा, 1:15मध्ये तुमचा 1600 मीटरमध्ये पहिला राऊंड झालाच पाहिजे, दुसरा राऊंड हा 1:18 किंवा 1:20मध्ये झालाच पाहिजे आणि विद्यार्थी मित्रांनो, या चुका तुम्हाला खूप महागात पडणार आहे, कारण की पुढील जे भरती आहे ती एकदम छोट्या जागेसाठी आहे आणि पुढीलची जी भरती आहे ती SRPFसाठी तर एकदम 1000 किंवा 800 किंवा 1200च्या आसपास जागा राहतील. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की यावर्षी SRPFसाठी आम्ही जेव्हापासून फॉलो करत आहे पोलीस भरती, जवळपास माझा अनुभव 12 ते 13 वर्षाचा आहे, तेव्हापासून बघतो आहे की 1000 1500च्या आसपासच जागा राहायच्या SRPFला. हे पहिलं वर्ष आहे की इथे 4500च्या जवळपास SRPला जागा आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर SRPFमध्ये यावर्षी झालं नसेल तर तुमचा आता लास्ट चान्स आहे. मुंबईसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा मुंबई कारागृहासाठी फॉर्म भरला असेल किंवा पुणे कारागृहासाठी फॉर्म भरला असेल तर इथलंच ग्राउंड बाकी आहे आणि इथेच तुम्हाला 100% जोर कुठे लावायचा आहे, 1600 मीटरला. गोळा तर खूप विद्यार्थी हे कसे टाकतात, जसं का त्यांच्या अंगामध्ये जोरच नाही आहे. कोणी 12चा टाकतो, कोणी कोणी पहिला तर काही काही विद्यार्थी 10चाच टाकून देतो, मग 12चा टाकतो, मग त्यांच्याकडून 12च्या वर जातच नाही. म्हणून पहिलाच जो गोळा आहे तो इतक्या ताकदीनं टाका की तो आउट ऑफ गेलाच पाहिजे. ठीक आहे, आउट ऑफ टाकणे गोळा काहीच कठीण नाही आहे आणि महिला उमेदवारांनासाठी तर काहीच गोळा नाही आहे. ठीक आहे, गोळ्याचं वजनसुद्धा कमी आहे आणि आउट ऑफ टाकणे पण सोपा आहे तो गोळा. ठीक आहे, महिला उमेदवारांसाठी तर ज्यांचा गोळा आउट ऑफ जात नसेल त्यांचा खूप प्रॉब्लेम होईल ग्राउंडमध्ये, म्हणजे खूप कमी ग्राउंड येईल त्यांचं. महिला उमेदवारांसाठी एकदम इझी आहे. पुरुष उमेदवारांसाठी तरी 12 गोळा चालून जाईल, कारण की त्यांचा थोडा भारी पण आहे आणि डिस्टन्स पण मोठा आहे. पण महिला उमेदवारांसाठी गोळा एकदम इझी आहे, तो 15 गेलाच पाहिजे. पुरुष उमेदवारांना 12 जरी गेला गोळा तरी चालेल, पण तुमचं 100 मीटर हे सिंथेटिक ग्राउंडवर 15 किंवा 12 आलंच पाहिजे. ठीक आहे, कारण सिंथेटिक ग्राउंडवर पळणं 100 मीटर एकदम इझी आहे. पाय पंच होतात आणि स्टेपिंग इतका फास्ट पडतात की तुम्ही जसा फोर्स लावाल जमिनीला, मॅटला, तसे तुम्हाला ते रिॲक्शन देईल, ॲक्शनवर रिॲक्शन देईल आणि फास्टमध्ये तुम्ही 100 मीटर फिनिश करू शकणार. आता काही विद्यार्थी काय करतात, जसे ते पळणं सुरू करतात तर मागे पाहिल, साईडला पाहिल, माझ्यासोबतचा आला की नाही, हे कामं करायची नाही. एकदम स्ट्रेट मान ठेवायची आणि सिध्या रेषेमध्ये पळण्याचा प्रयत्न करायचा. काही काही विद्यार्थी थोडासा असा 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 करू घ्यायला पाहिजे, असा असा करू घेतात. करू नाही घ्यायचं 100 मीटरला, एकदम सिद्ध पळायचं. जशी बंदुकीमधून गोळी सुटते तशी सिद्ध पळायचं आणि सिद्धी मान जेवढी तुम्ही स्ट्रेट मान ठेवाल, जेवढे तुम्ही हात स्ट्रेट ठेवाल तेवढं तुम्ही सिद्ध्या रेषेमध्ये पळू शकणार. तुम्ही जर सरळ रेषेमध्ये पळाला तर तुमचे मार्कसुद्धा वाढेल आणि टायमिंगसुद्धा कमी येईल. पण तुम्ही असा असा पळाला, असा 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 असा, काही विद्यार्थी काय करतात, एक पाय असा सरळ टाकतात आणि एक पाय असा तिरपा टाकतात.
पाय तिरपा नका टाकू, दोन्ही पाय एकदम स्ट्रेटमध्ये टाका. म्हणजे जे तुमचा टो असतो समोरचा बोटाचा साईज, काही विद्यार्थी डावा पाय तिरपा टाकतात, काही विद्यार्थी राईट पाय असा तिरपा टाकतात, म्हणजे बॉडी बॅलन्स करण्यासाठी. 100 मीटरला कोणताच विद्यार्थी पडू शकत नाही ज्याची प्रॅक्टिस आहे. भियायचं नाही, 100 मीटरला स्ट्रेट निघायचं. ठीक आहे. काही विद्यार्थी मी बघितले असे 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 तेरपट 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 पळतात किंवा ते मागे बघतात किंवा साईडला बघतात. साईडला मान बिलकुल नाही हलायची, मानेवरच जे काही आहे तुमचं ते फिनिशिंग चांगलं जाऊ शकतं. आणि फिनिशिंगमध्ये जेव्हा लास्टचे 20 मीटर आहे तेव्हा एकदम रेषेकडे न पाहायचं, डायरेक्ट स्पीडनं दूर बघायचं आणि स्पीडने होडत बसायचं. ठीक आहे. एकदम फिनिशिंग एकदम चांगली झाली पाहिजे. स्टार्ट जरी नाही बसला तरी तुमचं फिनिश चांगलं बसलं पाहिजे. मध्ये जे वेळ मिळतो तुम्हाला 60 मीटरचा, त्या 60 मीटरमध्ये दाखवायचं असतं. समोरचे 20 आणि शेवटचे जे 20 आहे त्यावर 100 मीटर असतच नाही, मधातील जे मध्ये असतात ते 60 मीटर तुमच्या महत्त्वाचे आहे. ठीक आहे. तर या चुका टाळा. 50 ग्राउंड घेणे काही कठीण आहे नाही. तुम्ही महिला उमेदवारांनी साठी 800 मीटर थोडं कठीण आहे, तरी तुम्हाला 18 मार्क येणे हे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला जर मुंबईला लागायचं असेल तर, आणि पुरुष उमेदवारांना 1600 मीटर आउट ऑफ काढणे गरजेचं आहे. तुमचा गोळा जरी तुमचा 12 गेला, कारण की मला माहिती आहे गोळा हा थोडा कठीण जातो पुरुष उमेदवारांना. त्याचं कारण म्हणजे की 1600 मीटरसाठी विद्यार्थी खूप मेहनत करतात, त्यामुळे गोळा हा कमी जातो. पण महिला उमेदवारांसाठी गोळा हा एकदम इझी आहे. म्हणून महिला उमेदवारांचं ग्राउंड कसं आलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो. 15 गोळा, 800 मीटर आणि 100ला 12 मार्क पडले पाहिजे. ठीक आहे. या रेंजमध्ये तुम्ही ग्राउंड मारा आणि सरळ सरळ तुमचं ग्राउंड 45 येईल. पुरुष उमेदवारांनी काय करायचं, 12, तुमचा जर 15 येत असेल गोळा तर मग काही विषयच नाही आहे त्यामध्ये. आउट ऑफ 1600 12 100 मीटर, किंवा तुमचे इथे जर 5 3 प्लस होत असेल तर मग काही विषयच नाही, 47चं ग्राउंड होतं. किमान 45 ग्राउंड मारा आणि तुमचं जर 50 ग्राउंड येत असेल तर सरळ सरळ बिंदास लेखीच्या तयारीत इतकं लागून जा, दिवस रात्र फोन बंद करा, काही टेलिग्राम वगैरे पाहण्याची गरज नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सरळ सकाळी एकदा 8 वाजता किंवा 8 वाजता नाही पाहायचं टेलिग्राम, 10 वाजता बघायचं जेवण झाल्यानंतर सकाळी, आणि सायंकाळी एक वेळा 6 वाजता बघायचं टेलिग्राम, आणि एक वेळा किती वाजता बघायचं, झोपायच्या आधी एकदा बघायचं 15 मिनटं. आणि जास्तीत जास्त फोकस याच्यावर करू नका सध्या चालू घडामोडीवर. मुंबईला जे विद्यार्थी आहे कारण की चालू घडामोडी या फक्त 2 महिन्यातील करा, कारण की त्याचं कारण म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी विचारलं होतं खूप लांबचं, पण यावर्षी ते शक्य नाही आहे, कारण की यावर्षी या 2 महिन्यामध्ये इतक्या चालू घडामोडी घडल्या आहे की याला ते डावलू शकत नाही, यांना विचारणेच विचारणे आहे. ठीक आहे, म्हणून ह्या ज्या जनरल गोष्टी आहे यावर तुम्ही फोकस करा. फिजिकल तुमचं जर चांगलं असेल तर ग्राउंड आणि तरी पण तुमचं कमी येत असेल मुंबईला, तर तुमच्या चुका कुठं होते ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मी स्वतः ग्राउंडला बघितलं, विद्यार्थ्यांचे एक म्हणणे चेक केले आणि खूप काही विद्यार्थ्यांनी मला काल सांगितलंसुद्धा की सर असं झालं तसं झालं आणि आमचं असं ग्राउंड होतं तिथं तसं झालं. ते होणारच आहे, कारण की तिथे बसावं लागतं आणि तुम्हाला अनुभव नसल्यामुळे किंवा ग्राउंडमध्ये तुम्हाला वेळ लागल्यामुळे तुम्ही तसं येऊ शकतं. पण तिथे आपल्याला एकच विचार करायचा आहे. आणि काही काही विद्यार्थी एकदम थंड बसले राहतात, विचार करत बसले राहतात. आतल्या आत थोडं आपल्याला विचार थांबवून आपल्याला फक्त फोकस करायचा आहे 50पैकी 50 ग्राउंड कसं मिळेल, कारण की मुंबईचा पेपर कसा येईल काय येईल कोणालाच माहिती नाही आहे. काही सांगत असतात की असा पेपर येईल तसा पेपर येईल, कसा पेपर येईल हा कोणालाच माहिती नसतो. तुमच्या हातामध्ये मार्क आहे 50पैकी 50 कशी पाडू शकू, नाही काय तर 47 आणि नाही काय तर 45 तर ग्राउंड पडलंच पाहिजे. ठीक आहे, सरळ सरळ तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. आणि या भरतीमध्ये तुमचं जर झालं तर विद्यार्थी मित्रांनो तुमचाच फायदा होईल, कारण की पुढे जे आहे त्या भरत्या निघणे कठीण आहे. 9000 भरती ही निघणार, पण त्यामध्ये कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. सर्व काही चुका टाळा. आणि महिला उमेदवारांनी मी स्वतः बघितलं की एकदम फिनिश एकदम स्लो करतात. फिनिश स्लो नाही करायची असतं आहे. 300 मीटर तुमचं एकदम डाऊन पडतं आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे. डाऊन पडू देऊ नका, एकदम फिनिश मारा. आणि काही काही उमेदवार जे चीप असतात किंवा शेवटी फिनिश असतात तिथे जाऊन थांबून जातात. अरे थोडं समोर जा, तुमचा टायमिंग क्लोज तर झाला पाहिजे. तिथे थांबून जातात, तिथेच तुमचे मार्क डाऊन होत. म्हणून फिनिश इतकं फास्ट करायचं, जसं 100 मीटर मारतो आहे आपण, जसं 100 मीटरसाठी आपण पळतो तसंच फिनिशिंग करायचं असते. ठीक आहे, माणूस पळत नाही म्हणजे पडू शकत नाही ज्यांची प्रॅक्टिस आहे. जो प्रॅक्टिसमध्ये नसतो तोच खाली पडत असतो. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. आणि 2 ते 3 दिवस आधी इलेक्ट्रॉनचं पाणी पेत राहा, एका बाटलीमध्ये टाकायचं 1 लिटरच्या, दिवसभर एक एक घोट प्यायचं आणि फळं वापरा. आणि तुम्ही जर होऊ शकाल तर काजू किंवा बदाम रोज खात चला, अंजीर खात चला आणि त्यामध्ये आपलं चणे वगैरे खात चला आणि काय म्हणते तर काकडी वगैरे खात राहा, त्याच्यामुळे पाणी तुमच्या शरीरातलं कमी होणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, खजूर खा. खजूरमुळे काय होते, आपल्या अंगामध्ये एनर्जी जास्त स्टोअर होते. म्हणून खजूर रोज 3-4 3-4 खात चला. खूप पण खाऊ नका, कारण की पोट जाम होईल. त्यामुळे 3-4 3-4 खात चला. खूप काही महाग होत नाही खजूर. जवळपास 250 ग्राम मला वाटते 40 रुपयाच्या आसपास येतं आणि त्या खाल्ल्यामुळे तुम्हाला काय एनर्जी येईल. आणि जे विद्यार्थी कॉफी पिऊन रनिंग मारत असतील तर त्यांनी तिथे कॉफीचं एक चॉकलेट वगैरे न्या, ते रनिंगच्या आधी तुम्ही खाऊन घ्या. पण जर तुम्हाला सवय नसेल तर काहीच नवीन प्रयोग करायचे नाही. काही काही विद्यार्थी निंबू वगैरे जिभेवर ठेवतात अचानक. तिथे अचानक काहीच नाही करायचं. जे आपण स्वतःच्या ग्राउंडवर करत असतो तेच करायचं. काही विद्यार्थी व्हिटॅमिन सीची वगैरे गोळी खातात, त्यामुळे काय होते, आपलं तिथेच कॉन्सन्ट्रेशन हलतं आणि त्या गोष्टीकडे चाललं जातं. म्हणून असं काही नवीन प्रयोग करू नका आणि बिनधास्त ग्राउंड करा. 50 ग्राउंड मारणे काही कठीण नाही आहे. धन्यवाद.